मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त पाचशे रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News. Nashik पश्चिम विधानसभा मतदारसंघातील मनसेचे उमेदवार श्री दिनकर आण्णा पाटील यांना सातपूरकरांनी एकमुखी पाठिंबा दिल्यानंतर सिडकोतीलही नागरिकांना दिनकर आण्णा पाटील यांच्यासारखे कार्यक्षम, धार्मिक आणि अत्यंत तत्पर असे आमदार पाहिजे असल्याचे प्रतिपादन चौक सभांमधून नागरिकांनी केले. आज सायंकाळी सिडको भागातील कालिका पार्क, महाले फार्म, गणेश चौक, बाजीप्रभू चौक या ठिकाणी दिनकर आण्णा पाटील यांच्या वतीने प्रचार सभेचे आयोजन करून प्रचारपत्रके वाटण्यात आली. यावेळी मनसेचे प्रदेश उपाध्यक्ष श्री सलीम मामा शेख, जिल्हाध्यक्ष अंकुश पवार, शहराध्यक्ष सुदाम कोंबडे यांच्यासह स्थानिक नागरिक, मनसे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या चौक सभांमधून श्री दिनकर आण्णा पाटील यांनी नागरिकांना मार्गदर्शन केले, तर नागरिकांनी दिनकर आण्णा पाटील यांच्यासारखे कार्यक्षम आमदार हवेत असे सांगितले.
जनतेला इथं विकास हवाय, जनतेला भांडणं नकोय. अजून सीमाताईची एक करामत तर सांगायचंच राहिलो तर धनंजय बेळेला मारलं मागे, माहिती आहे ना तुम्हाला, पेपर वाचला ते ना. खरं तर ब्राह्मण समाजाने ना सीमाताईला एक मत नाही केलं पाहिजे. तो धनंजय ब्राह्मण समाजाचा त्यांच्या माणसाला मारलेलं आहे, त्यांनी तर एक मत नाही दिलं पाहिजे. थोडं काहीतरी जातीचं बी बाजू धरली पाहिजे का नको? ते सांगितलंच नाही, मी माझी विसरूनच गेलो रात्री मी. चला.
राष्ट्र निर्माण सेनेने केलेली आहे. आज जे आज जे आमचे सिडकोवासी नागरिक जे पाणी पिताय, पाण्यापासून वंचित होते, आदरणीय ती पाणी पुरवठ्याची योजना मुकणे डॅम मुकणे डॅमवरून ती आदरणीय राजसाहेब ठाकरे यांच्या यांनी मंजूर करून घेतलेली आहे. शहरामध्ये आपण
आणि मी रिटायर्ड गव्हर्नमेंट सर्वंट, मी काही कोणाला घाबरत नाही. आणि अण्णांचाही कार्यकर्ता आहे बरं का. अण्णा म्हणजे अण्णा हजारे आणि हे दुसरे अण्णा. <laughs> तर सर्वांनी त्यांना आपले आशीर्वाद द्यावे. मी त्यांच्यासाठी अजून दोन दिवस वाटेल तसं फिरायला तयार आहे.
जय महाराष्ट्र सगळ्यांना. मी तेजस शिवाजी शिंदे, ओम मटाले माझ्यासोबत, केदार खांडे माझ्यासोबत.
काही ताईंनी काम केलं का का एखाद्या ते आपला प्रश्न मांडावा आणि या कामगारांना दहा पाच हजार रुपये पेन्शन मिळावी, असे अनेक प्रश्न हे मला चालवायचे.
आणि आज आपण सगळे बघत आहात की निवडणुकांचं सगळीकडं वातावरण चालू आहे आणि आपले उमेदवार म महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार दिनकर आण्णा पाटील हे आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून उभे आहेत.
मला त्याच्यासाठी आमदार व्हायचं. मग मतदान तुम्ही कोणाला करा?
तर यांचा जो अनुक्रमांक आहे एक.
काम करणाऱ्या माणसाला करणार ना.
आता अण्णांचं काम म्हणजे खूप जबरदस्त काम आहे.
पण तुमच्या इकडे गणपती बसवतो, ताई कधी आलती गणपतीला?
पूर्ण मंदिरे बांधले, सर्वात जास्त मंदिरे अण्णांनी नाशिकमध्ये बांधलेले आहेत.
मी तर पावसात आलो तुमच्याकडे,
ना अण्णांकडं दरबार भरतो आणि असे बरेच काही गोष्टी बघितल्या तर अण्णांची आज गरज आहे सिडकोला.
शरद पवार सारखं पाऊस पडतो भाषण चालू आहे आणि पावसात येत होतो.
आणि अण्णांची अण्णांचं काम म्हणजे इतकं व्यक्तिमत्व जबरदस्त आहे. पासष्ट वय वर्ष असताना आज ही एकशे साठ सब एकशे साठ नंबरची सभा चालू आहे अण्णांची.
तुम्ही काम करणाऱ्या माणसाला आपलं पाच वर्ष वाया घालू नका,
आणि तसं बघता अण्णांसारखा नेता आम्हाला पाहिजे आहे आणि या सिडकोवासियांना पण त्याची गरज आहे.
पैसे वाटावर. आता तुम्हाला अजून एक सांगू का, तुमच्या लक्षात आलं आता माझी निशाणी काय?
बरेच सारे प्रश्न अण्णांच्या वचननाम्यात आहे, जसं की फ्री होल्डचा प्रश्न असेल, की जसं की ग गोरगरिबांचा प्रश्न असेल, हे सगळे प्रश्न अण्णांनी नेहमी सोडवले आहेत.
रेल्वे निशाणी माहिती आहे ना?
आणि असं जर आमदार आपल्याला जर लाभला तर न निश्चितच गोरगरिबी कमी होईल आणि वातावरण शांतता राहील.
आणि नंबर किती आहे? एक. मी एक नंबर बटन निवडून येणार आहे, म्हणून माझा एक नंबर आहे.
अण्णा हे धार्मिक कामाचे कामं खूप जास्त करतात. धार्मिकतेचा जो जो आद हे आहे अण्णांना, तो खूप चांगला आहे.
कारण मी लोकांमध्ये काम करतो, तो लोकांना भेटतो, त्यांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करतो.
त्याच्यामुळे सगळे मंदिरे डेव्हलप होतील, गोरगरिबांचे प्रश्न डेव्हलप होतील आणि सगळ्या काही गोष्टी डेव्हलप होतील.
तुम्ही माझ्या वार्डात या,
त्याच्यामुळे आपण सर्वांनी वीस तारखेला सुव्यवस्था शांतता राखून मतदान करावे अशी सगळ्यांना कळकळीची विनंती.
मला ब्याण्णव पासून माझ्या बायकोवर मला लोक निवडून देतात.
आणि सर्वांनी अनुक्रमांक एक नंबरवर बटन दाबून रेल्वे इंजिनला मदत करा आणि अण्णांना मोठ्या मताधिक्याने निवडून द्या अशी सर्वांना नम्र विनंती.
एकही रस्ता असा दिसणार नाही, एकही खड्डा दिसणार नाही.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
क्रीडांगण.
चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.